अमिताभ बच्चन, कमल हसन, deepika padukone, प्रभास अशी तगडी स्टारकास्ट असल्याने गेल्या काही महिन्यांपासून kalki 2898 AD चित्रपटाची सर्वत्र चर्चा रंगली आहे. अगदी बॉक्स ऑफिसवर सुद्धा अपेक्षेप्रमाणे या चित्रपटाने धुमाकूळ घातला. kalki 2898 AD चित्रपट 27 जून रोजी प्रदर्शित झाला होता. अवघ्या 4 दिवसांमध्ये kalki 2898 ADने जबरदस्त कमाई करत सर्व रेकॉर्ड्स मोडले होते. तर या चित्रपटात कमांडर मानस या भूमिकेत अभिनेता शाश्वत चॅटर्जी सुद्धा दिसला होता. अभिनेता शाश्वत चॅटर्जीने deepika padukone या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान प्रेग्नंट असल्याचं सांगितलं होतं. या अभिनेत्यानं नुकतंच चित्रपटातील शूटिंग दरम्यान घडलेला एक किस्सा सांगितलाय. या चित्रपटातील एका सीनमध्ये मी प्रेग्नंट दीपिकाला केसांनी ओढतो असा सीन होता आणि तेव्हा दीपिका प्रेग्नंट होती. तो शूटिंगच्या शेवटच्या टप्प्याचा एक भाग होता आणि तो मुंबईत शूट करण्यात आला कारण दीपिका प्रेग्नंट होती. या सीनमध्ये फिजिकल चॅलेंज असणारे हावभाव सुद्धा होते. त्यामुळे मी तेथे उपस्थित असलेल्या रणवीरला म्हणालो की काळजी करू नकोस, जास्त शारीरिकदृष्ट्या चॅलेंजेबल सीनसाठी बॉडी डबल आहे. त्यावर तो खूप विनम्रपणे हसला आणि म्हणाला की मला माहिती आहे. दीपिका सप्टेंबरमध्ये आई होणार असं बोललं जातंय. अभिनेत्री दीपिका आणि अभिनेता रणवीर पहिल्यांदाच आई-बाबा होणार आहेत. दीपिकाने 2018मध्ये रणवीर सिंहसोबत लग्न केलं होतं. अनेक वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर त्यांनी लग्न केलं. तुम्हाला दीपिका आणि रणवीरची जोडी कशी वाटते आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.